मॉर्निंग, शुभ सकाळ, मोठ्या बायांचा जय जयकार. आपण जा घरच्या देवांच्या दर्शनाला, तांडेल कुटुंबाचे घरचे देव आणि आमचे हनुमान मंदिर. अजून तरी कोणी आरतीला जमले नाही, तोपर्यंत आपण बायांची साडी शिवून येऊ आणि लगेच घरच्या देवांच्या आरतीला आपण येऊच. आपली बायांची साडी आपण शिवत आहोत. सुंदर अशी गुलाबी कलरची साडी एका देवी भक्ताने आपल्याकडे आणून दिलेली आहे. आणि शेवटचा दिवस आहे आणि शेवटची साडी बायांसाठी पण झालेली आहे. आणि आता आपण जातो मंदिरात आरतीला. कदाचित आरती झालेली असेल.
आरती करून बदलाल होतो बायांजवळ.
हे सांग बाबा. काय ग?
गिरीश रोज आलीस तरी चालेल. अजून लेवला काय
कसा कसा
मला एक बोलायचं यो, यो, यो. तुझा काय म्हणणं आहे? मला एक बोलताय बोलतोय. मी तसंच तू बोलतो बोल काय नाही बोलते माहिती काय? आता अलका काय बोलणार माहिती आहे, गजानन काय बोलणार माहिती आहे, तसा नियमाप्रमाणे होते ना असा म्हणून तू बोलतोय बोल काय?
सगळ्यात मोठा देव माणूस, देव माणूस, देव माणूस द्या काशीशी नको म्हणा आज.
हा.
महिमा वर्णो त्याचा हो येई ओ भेटले माझे माऊले ये. निजलावरे कडा निजलावरे कडा ठेवणे वाट मे पाहे आले या. अंबाबाईचं रूप माझ्या दिसलं ग समोर. रूप तिचं साठलं बाई माझ्या डोळ्यात, रूप तिचं साठलं बाई माझ्या डोळ्यात. अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात.
बनाचा बनाचा फुलाचा पालखी सजावले, बनाचा बनाचा फुलाचा पालखी सजावले,
ए कर्दीच्या बनाच्या पानाच्या फुलात पालखी सजवले, पालखीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवले, पालखी सजवले बायांची सजवले, पालखी स येतोय फोटो म्हणजे आला फोटो.
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, गावदेवी माते की जय.
ए ऋषी, इकडे ऋषी.
वा रंग गुलाबी. सकाळपासून व्हिडिओ काढायला काही वेळ मिळाला नाही, कारण सकाळपासून गडबडच आहे. आपल्या देवीचा आजचा हा रूप गुलाबी साडीमधला कसा वाटला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. सकाळपासून व्हिडिओ काढायला काहीच नाही, सगळी गडबड गडबड होती. भजन होता, आज जय हनुमान मित्रमंडळ कासरवाड यांचा भजन होता, त्यांचा भजन आत्ताच झाला. आणि सकाळी भक्तांची सुद्धा गर्दी बऱ्यापैकी होती, त्यामुळे व्हिडिओ काढायला काहीच भेटले नाही. कसा वाटला आपल्या देवीचा लुक ते नक्कीच सांगा.
उद्या बुधवार शेवटचा दिवस, त्या निमना निमित्ताने आपल्या इथे महाप्रसाद असतो दुपारी एक वाजता. तेव्हा त्या प्रसादसुद्धा सगळ्यांनी नक्की या. कशी वाटते ते पण बघा. ही रांगोळी मी काढलेली आज देवीच्या समोर. काय आमचा छोटू छोट्या भाई, चेहरा तो दिखाव भाई.
बस काय.
हां, ही त्यांची मिसेस आर्या तांडेल आणि ही आमची Arpita comma dash dash Arpita Tandel. Photoshoot चालू आहे
अरे काढो
चालू आहे आर्याचा आणि अर्पिताचा, आणि छोट्या भाई फोटो आणि व्हिडिओ त्यांचं काढत आहे.
भाऊ या अ भाऊ.
आमचा अचानक भेट झाला आणि आम्ही निघालो केलंबादेवीच्या दर्शनाला. मी, मनीष, अर्पिता, सानवी, श्रेयाला तिथून घेतली, गौरव असे आम्ही सगळे एकत्र निघालो आणि अचानक केलंबादेवीच्या दर्शनासाठी खोरोशीला पोचलो. काही कोणत्या प्रकारचा प्लॅन नव्हता, वेळ होता बऱ्यापैकी आणि अर्पिताची इच्छा खूपच होती म्हणून निघालो. आम्ही दर्शन घेतला आणि डायरेक्ट नाचायलाच गेलो. बाकीची थांबली होती, नंतर ती सुद्धा आमच्यात नाचायला झाली ॲडजस्ट. ते येईपर्यंत आम्ही खूप अशी धमाल केली होती, ती तुम्ही बघू शकता. केलंबा देवीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांची खूपच गर्दी होती. त्याचप्रमाणे नाचण्यासाठी तर अतूट गर्दी होती. जो येईल तो इथे नाचण्याचा आनंद घेत होता आणि इथे नाचण्याची मजाही वेगळीच असते. सगळे भाविक एकत्र येऊन अगदी आनंद उत्साहात नवरात्र उत्सव स्थापन करत असतो. त्याचप्रमाणे खरोशीवरचे ग्रामस्थ यांचे सुद्धा अगदी मनापासून आभार मानायला पाहिजे की त्याही तिथं केलेल्या सोयीसुविधा अगदी उत्तम प्रकारच्या असतात. कुणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा सुविधा असतात. अशा प्रकारे तिथे नाचून खूप एन्जॉय करून आम्हाला तिथे रात्र झाली आणि येता येता घरी खूपच रात्र झाली. त्यामुळे आता बाय बाय.